आपल्या सगळ्यांचेच मनापासून आभार. आपण इतके छान पद्धतीने आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं. तुमच्या अडीअडचणी इथे काय आहे हे समजून घेणंच आजच्या मीटिंगचा हेतू आहे. दरवर्षी साहेब स्वतः इथे येतात, पण जसं संजू दादांनी सांगितलं, यावेळेस त्यांचा एक अपघात झाला असल्यामुळे त्यांना हा असा दौरा करता नाही आला. तर त्यांच्या गैरहजेरीमध्ये आम्ही इथे आलो समजून घ्यायला की आता पावसामुळे काय इकडे दुष्परिणाम झाले आहेत, त्याच्याशिवाय तुमच्या काही अडीअडचणी आहेत ज्या प्रलंबित राहिले आहेत, आणि हेच तुमचं निवेदन आम्ही साहेबांपर्यंत पोचवू. मागे मला वाटतं डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान सुद्धा आपली इथे भेट झाली होती शासन आपल्या दारी त्या त्या निमित्ताने, तेव्हा सुद्धा आपण बऱ्याच गोष्टी समजून घेतल्या होत्या आणि त्या मार्गी लावायचा प्रयत्न केला.
बरोबर झालं. शासन आपल्याला त्याच रोडने आलो होतो वरच्या.
त्याच्या बऱ्याच गोष्टी लागल्या मार्गी. एखादी दुसरी जर काही लागली असेल तर त्याला पण काही ना काही टेक्निकल कारणं असल्यामुळे त्याच्यात जरा एक डिले येतोय. पण कसं आहे की दहाची दहा काम एका झटक्यात एक सोबत होत नाही, आपली किती पण इच्छा असली तरी, पण ते हळूहळू आपण नेहमीच मार्गी लावतो. आता आज तुम्ही पाठ दिलेले सगळे जे निवेदन आहेत ते पण त्याच्यावर पण आम्ही अभ्यास करू, साहेबांपर्यंत पोचवू. जो लाईटचा विषय आहे, जो खालती पण मांडला गेला आहे, वायरमनचा जो विषय आहे त्याच्यावरती आम्ही तातडीनेच पुढच्या आठवड्यात एक मीटिंग लावू. कारण आता हे जे पीक लागणीचं सगळं काम इकडे चालू आहे, अशा टायमात तरी वीज असणं आणि लाईटीचे काही प्रॉब्लेम न नाही येणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याची पण आम्ही दखल इथे घेतलेली आहे आणि पुढच्या आठवड्यात या अख्ख्याच परिसराचे सगळेच वायरमॅन आणि अधिकाऱ्यांबरोबर, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांबरोबर बसून काय इथे काढता येईल मार्ग त्याचा अभ्यास करून आम्ही तुमच्यापर्यंत तो निर्णय पोचवू. काहीही असेल तुम्ही आमच्या स कोणाशी पण डायरेक्ट संपर्क साधू शकता. आणि जसं प्रेम तुम्ही एवढे वर्ष आदिवासी भागातल्या सगळ्याच जनतेने साहेबांना दिलेलं आहे, त्याच्याबद्दल पण आपल्या मनापासून आभार. असंच यावेळेस पण विधानसभेच्या वेळेसही आपल्या सगळ्यांचं असं लक्ष राहू द्या. कुठल्याही प्रकारच्या अपप्रचाराच्या आहारी तुम्ही जाऊ नका, कारण तुम्ही ज्या पद्धतीने साहेबांना ओळखतात तितकं मला नाही वाटत खालच्या भागचे लोक पण साहेबांना ओळखत असतील. कारण सगळ्यात जास्त तुम्ही लोकांचं बलिदान आहे ज्याच्यामुळे आपला आंबेगाव तालुका जो सुजलाम सुफलाम झालाय डिंबे धरणामुळे, तो फक्त आदिवासी लोकांनी जो बलिदान दिलाय, त्यांच्या जमिनी दिलाय, त्याच्यामुळे हे झालंय आणि ते साहेब कधीच विसरलेले नाही. म्हणून या भागातले प्रश्न आणि या भागातल्या लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या सगळ्यात पहिले त्यांनी पूर्ण करायचा प्रयत्न नेहमी केलाय. हे तुम्हीही नेहमी लक्षात ठेवलंय, तुम्हीही त्यांना भरभरून प्रेम दिलंय. इतके वर्ष आपल्याकडे इकडे एकतर्फ मतदान असायचं नेहमी. जर कधी विरोधात मतदान गेलं ते कधी सिंगल डिजिटहून जास्त गेलं नाहीये, चार मतन पाच मतन त्याच्यावरती कधी गेलेलं नाहीये. आणि हे फक्त मताची गोष्ट नाहीये, पण तुमचा साहेबांवर असलेला विश्वास आज जेव्हा आपल्या आपल्यासमोर एक मोठं आव्हान आलेलं आहे, डिंबे धरणाचं पाणी जे पळवण्याचं जे सगळी प्रक्रिया चालली होती गेल्या इतक्या वर्षांपासनं, त्याला साहेबांनी खूप वेगवेगळ्या पद्धतीने सोडायचा प्रयत्न केला. आणि जेव्हा ते कुठलेच त्यांचे प्रयत्नांना काही यश नाही भेटत असं त्यांना दिसायला लागलं, तेव्हा त्यांना एक कठोर निर्णय घ्यायला लागला. पण ते नेहमी म्हणतात आणि तेव्हाही म्हटले, जेव्हा त्यांनी हा निर्णय घेतलेला, मला फार वेदना झालत्या, मला काही त्या क्षणात काहीच पटलं नव्हतं, काही समजत नव्हतं, सगळं चुकीचंच वाटत होतं. आणि तेव्हा मला स्वतःला मला मला व्यक्तिगत मला तो निर्णय अजिबात नव्हता पटला आणि मला मनाला एवढ्या वेदना झालत्या आणि म्हणजे काही काही समजतच नव्हतं की हे काय घडत काय आहे.
मला म्हणजे मला म्हणजे हा स्वतःला, अच्छा अच्छा हा. पूर्वाताई म्हणली मलाच पटला नव्हता तो निर्णय. हा बोल. बर.
तर तेव्हा साहेब म्हणाले होते मला की हे आपल्या पाण्याच्या सुरक्षिततेसाठी, आपल्या तालुक्याच्या जनतेच्या हक्काच्या पाण्यासाठी मला हे करावं लागलं.
बर. हां हां. बरोबर बरोबर बरोबर. हां.
तर तेव्हा मी त्यांना म्हटली होती, गेलं असतं पाणी तर जाऊ द्यायचं होतं.
हां, निघतो साडेनऊ.
आज तुमच्या प्रतिमेला आणि प्रतिष्ठेला इतका मोठा कलंक आयुष्यात पहिल्यांदा लागलाय. तुम्हाला जो आयुष्यभरात इतक्या लंब्या तुमच्या राजकीय कारकिर्दीत कधीच लागला नाही, आज तो तुम्हाला लागलाय. ते मला बघ सहन नाही होत आहे. तुमची प्रतिमेला धक्का, तुमच्या प्रतिष्ठेला धक्का. आणि ते म्हटले, हे माझ्या आयुष्यभराचं काम आहे, हे माझ्या सात लाख जनतेचं पाणी आहे, हे जर मी जाऊ दिलं तर कसली प्रतिष्ठा आणि कसली प्रतिमा. मला काही घेणं देणं नाहीये या गोष्टींचं. ह्या लोकांनी मला इथे इतक्या विश्वासाने पस्तीस वर्ष जर प्रतिनिधित्व करायची संधी दिली आहे तर ते कशासाठी दिली आहे? उद्या मी काय तोंड घेऊन जाऊ आणि काय तोंड दाखवू या लोकांना की आमच्या पाण्याबरोबर जेव्हा एवढा मोठा खेळ होत होता तुम्ही काय करत होते साहेब? तर मग मी काय उत्तर दिलं असतं?
तर आज एका वर्षानंतर तेव्हा म्हटलेलं ते वाक्य मला स्वार्थी वाटतं, कारण तेव्हा मला फक्त माझ्या वडिलांची प्रतिष्ठा आणि प्रतिमाच दिसत होती. कारण तेव्हा इतकं वेदना झालत्या आणि सगळं इतकं काही वेगळं वाटत होतं. तर साहजिक आहे की आपल्याला आपण एका इमोशनल पद्धतीनेच नुसतं विचार तेव्हा करतो, पण जेव्हा सगळी जी समस्या आहे ती समजून घेतो तेव्हा असं वाटतं की आपण आपल्या स्वार्थासाठी निर्णय करतो तर त्याला नेतृत्व नाही म्हणत. जो फक्त व्यक्तिगत स्वार्थासाठी काम करतो ते नेतृत्व नाही आहे. जे जनहितासाठी मनावर दगड ठेवून जर एखादा निर्णय घ्यावा लागत असेल ते नेतृत्व आहे. जो नेता असतो त्याला काय सोपे निर्णय घेण्यासाठी कोणी बसवत नाही ना त्या खुर्चीत. तुम्हाला कठीण निर्णय घ्यावे लागतात, मनाच्या विरोधा विरुद्ध निर्णय घ्यावे लागतात, मनावर दगड ठेवून निर्णय घ्यावे लागतात, जनहितेसाठी निर्णय घ्यावे लागतात. तुम्ही इथे तुमची प्रतिष्ठा बनवायला आले आहात का तुम्ही इथे जनसेवा करायला आले आहात? आणि जेव्हा सगळे मार्ग बंद होतात तेव्हा आपल्याला मनावर दगड ठेवून काहीतरी निर्णय घ्यावा लागतो, जो आज मला वर्षभरानंतर ते समजायची मॅच्युरिटी माझ्यामध्ये आली आहे. एका वर्षा पहिले मी पण अशी भावूक होऊन आणि भावनेच्या भरात काही समजत नव्हतं, हा विषयाचं गांभीर्य समजलं नव्हतं. किती सोपं आहे बाहेरच्या एका माणसाला, जी मी मुंबईत राहते, मला काहीच लागत नाही म्हणायला पाणी जाऊ द्या, माझ्या घरात येईल बारा महिने पाणी. बरं, हे काय साहेबांचं घराचं पाणी किंवा साहेबांच्या शेतीचं पाणी नव्हतं कोणी कापायला जात. आपल्या अख्ख्या तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न आला असता, तीन महिन्यात डिंबे धरण खाली झालं असतं, सहा महिने वर्षातले आपल्याकडे पाणी राहिलं नसतं, परत बहात्तरच्या दुष्काळासारखी परिस्थिती येऊ शकली असती. आपल्याकडे आलेली हरित क्रांती, कारखान कारखानदारी, ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्ही मग ठेवणार कशा, वाढवणार कशा? आज आपण किती मस्त हक्काने म्हणू शकतो, अरे आमचा हा तो एक कोटीचा रस्ता लगेच सँक्शन करून द्या, होऊन जातो सँक्शन. हा आमचा तो डीपी जळाली, दुसऱ्या दिवशी डीपी येते. एम एस सी बीचे प्रॉब्लेम येतात, ते लगेच कर्जमाफी होते. कसा होता, तुम्ही इथे होता तीस वर्ष पहिले, कसा होता हा भाग? हे सगळं मागण्या करणं काय म्हणजे असं काही असेल आपल्याकडे, एवढी तरी आपल्याकडे विचार कल्पना होती का? जेव्हा आपल्याकडे खूप सगळं येतं आपण ते जरा गृहीत धरायला लागतो ना, आपल्याला वाटतं की सगळे बदल असे सगळे पटपट होत जातात, पण ते असं नसतं. हे घडवण्यात खूप लोकांचे हात लागले आहेत, खूप लोकांचे कष्ट लागलेले आहेत, खूप सहकाऱ्यांचा याच्यात वाटा आहे. हे एक तर साहेबांनी नाही केलंय, तुम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि जर तुमच्या हक्काने, हे काय कशासाठी लढाई आहे, ते सोना चांदी प्रॉपर्टी पद प्रतिष्ठा कशासाठी लढाई आहे? पाणी कोणाची माल कोणाचा मालकी अधिकार आहे पाण्यावर? कोणाचाच नाही. इतका सरळ सोपा विषय आहे, आपल्या स्वाभिमानाचा विषय आहे.
आणि आपण आपल्या डिंभे धरण जे आपल्या तालुक्याचा स्वाभिमान आहे, ज्याच्यामुळे आपण सगळे आहोत, त्याचं आपण असं काही म्हणजे वाटोळं होताना बघणं. मला साहेब एकच म्हणाले, मी आहे हयात तोपर्यंत मी या पाण्याला काय होऊ देणार नाही आणि त्यासाठी मला जे करायला लागेल मी करेल. आंबेगाव तालुका आणि ही जनता पहिले येते. माझी निष्ठा या लोकांप्रती आहे सगळ्यात प्रथम, आणि ती राखायला मला करायला लागेल ते मी करणार. तुम्ही ऐकलं होतं, साहेबांनी म्हटलं होतं की छाता छातीवरती गोळ्या घ्यायला लागल्या आम्हाला तरी आम्ही घेऊ, पण हे धरण होऊ देणार नाही. साहेब कधी अशी भाषा बोगदा होऊ देणार नाही.
बोगदा बोगदा
साहेब कधी अशी भाषा करता का हो इतक्या वर्षांमध्ये? त्यांचा स्वभाव कसा आहे, मितभाषीच आहे, कधी असं बा असं मिर्च मसाला लावून काहीतरी बढवून चढवून कधी काही सांगणार नाही वगैरे. पण जर त्यांनी इतके टोकाचं विधान त्रस्त होऊन केलं तर ते का केलं असेल? हा मुद्दा फार जास्त पुढे गेला असेल ना, काही तर झालं असेल जे आपल्या हातातनं कोणी हिसकून नेत होतं, काही तर असं घडलं असेल आणि ते थांबवण्यासाठी त्यांनी जे केलेले प्रयत्न आहेत ते नजदीकच्या काळात त्याच्यावरती ते रोकायला जे जे निर्णय झाले ते जाहीर होतील.
झालेत ना आता.
आता जाहीर झाले पण तरी प्रशासकीय मान्यता यायची आहे. प्रशासकीय मान्यता येईस्तोवर आपण कधीच असा मोकळा श्वास घेऊ नाही शकत. ते एकदा प्रशासकीय मान्यता आली त्या दिवशी आपण आपल्या मनाला, आत्मेला इतका समाधान भेटेल, कारण इथे इतक्या लोकांचं बलिदान गेलेलं आहे ज्याच्यामुळे हा धरण झालेला आहे. तर हे हे ही जाण आंबेगाव शिरूरच्या जनतेने नेहमी ठेवली पाहिजे. ती लोक जरी खाली राहत असतील त्यांना माहिती असलं पाहिजे आज आपण कोणामुळे आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना पण तुम्ही तुमच्या पूर्वजांनी किंवा तुम्ही स्वतः काही लोकांनी जे आपल्या जमिनी दिल्या त्याची जाण आम्हाला आहे ना, त्याच्यामुळे हे निर्णय होत आहेत. त्याच्यामुळे आज आयुष्याच्या आणि करिअरच्या या टप्प्यात साहेबांनी स्वतःच्या अंगावर एवढं सगळं ओढून घेतलं. प्रत्येक जणांनी असं केलं नसतं, जिगर लागतो असा निर्णय घ्यायला. इतकी निगेटिव्हिटी, इतका सगळ्या लोकांचा राग अंगावर ओढून घेणं फक्त आपल्या लोकांच्या हितासाठी ही कुठलीच सामान्य गोष्ट नाही आहे. आणि आपलं नेतृत्व सामान्य नाही आहे म्हणून तो असामान्य गोष्टी इथे उभ्या करू शकतो, असे निर्णय घेऊ शकतो आणि या गोष्टीचा आपल्याला नेहमीच नेहमीच अभिमान राहील. आपल्या सगळ्यांचे आज मी परत एकदा मनापासून आभार मानते. आपल्या सूचना
नाही नाही आणि मुळात अ, हे बोरगरवासी बोरगरकरांचे खास आभार, कारण तुम्ही असं म्हणताय की हा बोगदा होऊ नये याच्यासाठी काही झालं तरी आम्ही आंदोलन उभं करू, पण हा बोगदा होऊ देणार नाही.
तुम्हाला गांभीर्य कळतंय.
म्हणजे तुम्हाला त्याचं किती गांभीर्य कळलेलं आहे, म्हणजे त्याचं खरंच तुम्ही कौतुक करावं एवढं थोडं आहे तुमचं.
हो, खरं तर हे कोणाला अजून कोणाला पटवून देण्यासारखी गोष्ट प्रत्येकाला आतूनच वाटलं पाहिजे, अरे आपल्या हक्काचं, आपल्या तालुक्याचं पाणी कोणी नेतंय, तर ते आतनच एखाद्याला त्याचा स्वाभिमान पेटून उठला पाहिजे आणि त्याला वाटलं पाहिजे काही हे.
तालुका परत वाळवंट होईल आपला.
आणि हो, हे खरं तर आम्हाला अजून कोणाला पटवून द्यायची गरजही नसली पाहिजे. पण ज्या पद्धतीने तुम्ही सगळेजण एकदम जागृत आहात आणि तुम्हाला एकूण एक गोष्ट माहिती आहे आणि तुम्ही स्वतःहून म्हटले की हा बोगदा आम्ही होऊ देणार नाही,
इथूनच जातोय ना बोगदा तो, इथूनच बोगदा जाणार आहे तो.
ते ऐकून फार हो ते ऐकून फार बरं वाटलं, हे समजून की तुम्ही सगळ्यांना हा मुद्दा नीट माहिती आहे.
हा बरोबर, हा मी घेतो.
तुमचे आभार मनापासून, खूप खूप धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.